शहापूर तालुक्यात बळीराज सेना निवडणुकीच्या मैदानात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही घोषित होण्याची शक्यता असून महाविकास आघाडी, महायुती यांच्यासह आता बळीराजा सेना सुद्धा निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचे जाहीर झाले आहे. बळीराज सेनेची एक महत्त्वाची बैठक नुकताच शासकीय विश्रामगृह, शहापूर येथे बळीराज सेनेचे प्रदेश संघटक प्रकाश भांगरथ यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष वसंत भेरे व तालुकाध्यक्ष मधुकर शिंदे यांनी आयोजित केली होती. यावेळी शहापूर तालुक्यातील 15 जिल्हा परिषद गट व 30 पंचायत समिती गण लढवण्याचा निर्णय घेण्यात आला. बळीराज सेना ही निवडणूक ताकदीने लढवणार असल्याचे यावेळी जिल्हाध्यक्ष वसंत भेरे यांनी जाहीर केले. या बैठकीस बळीराज सेनेचे दशरथ भोईर, राजेश पडवळ व इतर पदाधिकारी उपस्थित होते. बळीराज सेनेचे प्रदेश संघटक प्रकाश भांगरथ हे सुद्धा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार असल्याचे समजते.